एक गाव एक गणपती नरवणेकरांचं भव्य दिव्य मैदान आहे. सुटला तेवीस सुटला आणि तेवीस मध्ये एकटाच पळतोय. दोघं होते पण एक बाद झाला, एकटाच पळतोय. अतिशय सुंदर आणि विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांचं निर्वाद वर्चस्व.
गाडी क्रमांक तेवीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्रादा मदन पैलवान रेडरे साई असता हर्षद बिलारे रायगाव या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. आणि मगाची सुंदर अशी गाडी पळाली बावीस मध्ये शरद शेठ गाडगे गाडगेवाडीकरांचा राजा आणि बंड्या, त्याबद्दल गाडगेवाडीकरांच्याकडून शरद ड्रायव्हरसाठी ऑनलाईन पाचशे रुपयाचं बक्षीस आहे, ते त्यांच्याकडूनच घ्या.
चोवीस सोडायचं आहे.